दिनांक 22 जून 2024 रोजी सातारा या ठिकाणी शासकीय विश्रामगृह या ठिकाणी आमची या परिसरामध्ये आमची रिपब्लिकन सेनेची बैठक आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेली आहे. आणि त्या म्हणजे बैठकीचे अध्यक्ष हे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रकांतजी खंडाईत साहेब होते. त्याचप्रमाणे या सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुनील कदम हे त्यांच्या टीमसह या ठिकाणी उपस्थित होते. आजची बैठक ही अतिशय उत्साहवर्धक झालेली आहे आणि म्हणून या बैठकीच्या माध्यमातून मी काकासाहेबांना अशी विनंती करतो की या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन सेनेच्या महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्त्यांना आपण काय संदेश द्याल? या ठिकाणी काकासाहेबांना विनंती करतो की महाराष्ट्रातील तमाम रिपब्लिकन सैनिकांना आपण संदेश द्याल.
डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराने चालणारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणारे सगळे भारतीय यांना मी असं एक संबोधित करतो की घर घर आंबेडकर अशा पद्धतीची एक घोषणा आपण द्यावी आणि ती घोषणा घर घर आंबेडकर गेल्यानंतर घर घर रिपब्लिकन सेना अशा पद्धतीने त्याचं हे व्हायला पाहिजे आणि ही रिपब्लिकन सेना अशा पद्धतीने पुढे सरसवली पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या स्वप्नातील शासनकर्ती जमात बनली पाहिजे असं मला वाटतं. असाच एक संदेश मी देतो आणि या ठिकाणी थांबतो.
रिपब्लिकन सेनेचा रिपब्लिकन सेनेचा रिपब्लिकन सेनेचा एकच राज, एकच राज, एकच राज.
विजय असो. विजय असो. आनंदराज.
आनंदराज साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आनंदराज साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
काका साहब खंबाळकर, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
काका साहब खंबाळकर, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम.
जय भीम.